आणि मला वाचता लिहिता काहीच येत नाही. पण माझ्यात असं आहे का तुम्ही मला एक एकदा जरी गाणं ऐकवलं तर मी गाणं म्हणते, मराठी, हिंदी, इंग्लिश सुद्धा.
ताई, मला आता सांगा, तुम्ही नृत्य सादर करताय, नृत्य सादर करताना कुठल्या परिस्थितीला सामना करावा लागतो?
हेच पब्लिकचा म्हणजे तुच्छ बोलणे, दगड वगैरे मारणे, दमदाटी करणे, पाठीमागे येणे, दम देणे, खालून घाण वगैरे इशारे करणे, गेटवरती दमदाटी करणे आणि जास्त करून पाठीमागे येऊनच दम देतात माणसं.
तर आता लॉकडाऊनची परिस्थिती होती, भीषण अशी महामारी चालू होती, त्यावेळेस सगळं काही लॉकडाऊन होतं, त्यावेळेस मग या सगळ्या कलावंताची सगळी उपजीविका कशी भागवली गेली, कशी परिस्थिती त्यावेळेस तुमच्या समोर होती?
हम्म. त्या टायमाला खूप असे कलावंत होते की कोणी फळं वगैरे विकायचं. अं, बऱ्याचशाच बाया होत्या की त्या घराच्या बाहेर म्हणजे निघणंच नव्हतं त्यांचं ना, तर त्या जे तोडकं मोडकं त्यांनी जे बनवलं असेल, ज्या त्यांचे परिस्थितीच्या त्या टायमाला डाग म्हणा थोडेसे मोडून तोडूनच खाल्ले किंवा कोणाच्या घरी कामाला जाणे, तर ज्याला शेतात शेतीबाडीत काम करता येत नाही ते काय करू शकणार आहे, मग कोणाच्या घरी भांडी कुंडी घासणे किंवा खेडेगावांनी तर जास्त करून सहसा सिटीमध्ये बाया राहतीच नाही, म्हणजे जे नाचकाम करतात बाया ते आता काही काही आहेत सिटीमध्ये राहतात आता, पण माझा अनुभव आहे माझा, तर आम्ही खेडेगावातच राहतो. तर आम्ही खेडेगावात राहायचो, त्याच्यामुळे आम्ही शेतीमध्ये कामाला जायचो.
वर्षातून किती दिवस तुम्ही बाहेर बाहेर असतात?
आम्ही सात आठ महिने टोटल सात आठ महिने बाहेरच राहतो आम्ही.
बरं, मग
आणि सात आठ महिने बाहेर असल्यामुळं घरी जाण्याचा काही प्रश्न वगैरे असतो येतच नाही, कधीतरी घरी जायचं. आणि घरी गेल्यानंतर म्हणजे गेलं तर पाय यायला इकडे निघतच नाही, तर मजबुरी असती का यावंच लागतं.
मग आता घरी कोण कोण असतं मग तुमच्या?
माझ्या मुली आहेत, मला तीन मुली आहेत, त्यांच्यापाशी आहे एक बाई ठेवलेली आहे, त्यांचा सांभाळ तर करणं भाग आहे. आता ह्याच्यामध्ये आणू शकत नाही ना त्यांना, मी केलं ते मला नाही माझ्या मुलींना करून द्यायचं, त्याच्यामुळे माझ्या मुली शिकतायत घरी, बरं आहे त्या.
अरे, मुलगी तुमची काहीतरी डॉक्टर करते असं मी मला समजलं.
हो हो हो, डॉक्टर ती करते
पुढे तिचं शिक्षण चालू आहे
पुण्याला, पुण्याला चालू.
आता तुम्ही नृत्य सादर करतायत का? म्हणजे त्या फडामध्ये तुम्हाला कुठलं कुठलं वाद्य वगैरे काय असतं?
नाही, वाद्य वाजवत येत नाही, मी सिंगर आहे आणि मला वाजता बिवता काहीच येत नाही. पण माझ्यात असं आहे का तुम्ही मला एक एकदा जरी गाणं ऐकवलं तर मी गाणं म्हणते, मराठी, हिंदी, इंग्लिश सुद्धा गाणं म्हणते मी.
वर्षाकाठीमध्ये तुमचे किती कार्यक्रम तुम्ही घे- घेतात?
वर्षाकाठी त्या मानाने बरेच कार्यक्रम असतात आमचे, पण जे आपल्याला पाहिजे ते तसे कार्यक्रम मिळते नाही ना हो आता. आता जास्त करून आम्हाला अ, तिकीटचे कार्यक्रम तर परवडतीच नाही, म्हणजे त्याच्यामध्ये लॉसच आहे आम्ही. आणि सुपारी आल्या तर गावकरी अ, इतक्यातच घ्या तितक्यातच घ्या, आणि आणि तिकीटचा करायचं म्हटल्यानंतर जाग्यावाला भाडं मागणं, पोलीस वगैरे बा- भा- म्हणजे पैसे द्या आम्ही उतार उभा राहतो, किंवा अं, गावकरी ज्या टायमाला आतमध्ये सोडती नाही तर त्या टायमाला धक्काबुक्की आमच्या जे मॅनेजर वगैरे असतात त्यांना करणे, त्या टायमाला कोणी म्हणजे असं साथ देत नाही आम्हाला.
शासनाकडून काही मानधन वगैरे मिळते?
नाही.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपेक्षा आता ह्याच आहेत की जे बंद झाले ते चालू केले पाहिजे. आणि ज्या टायमाला अजून तर काय माझी चालू नाही झाली, माझी म्हणजे हाय तशी हाय मी, पण मग ज्या टायमाला मी जेव्हा टेकल त्या टायमाला द्यावं बा सरकारने आमच्यासाठी.
बरं, आता तुम्ही मालकीण आहात या फडाची, किती पिढी आहे तुमची आता याच्यामध्ये?
ही तिसरी पिढी. अं, माझे सासरे होते विवेकानंद मुळे आणि त्यांचे माझे माझे पती आविष्कार मुळे यांची नातसून म्हणजे आविष्कार मुळे यांची मंडळी. ते आता पहिले काम करायचे, पण मग आता आता काम करती नाही ते, आता फक्त हे बघतात आणि मी स्टेज वगैरे सांभाळते.
खऱ्या अर्थाने आता ही महाराष्ट्राची लावणी भविष्यात जिवंत राहील असं वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राची लावणी त्या टायमाला लय गाजली होती. ज्या टायमाला म्हणजे मी तमाशामध्ये पदार्पण केलं त्या टायमाला लावणीचा दृष्टिकोन वेगळाच होता. त्या टायमाला लावणी मी सुद्धा नाचलेली आहे आणि लावणीचा त्या टायमाला भरगच्चपणा पण वाटायचा. मी स्वतः घुंगरं बांधून लावणी केलेली आहे आणि आता ते तसं दिसतच नाही, म्हणजे दिसू शकतच नाही. आताची लावणी आणि मागे जी लावणी व्हायची त्या लावणीत खूप फरक झालेला आहे. आणि लावणी मेघनाजी मुळे.
काय नाव तुमचं?